Preview.
आणि जिथे अपील नसेल अशा ठिकाणी 19 ते 21 या 3 दिवसात विड्रॉलची तारीख आहे. आणि जर अपील झालं छाननीच्या वेळेस, छाननीनंतर, तर विड्रॉलची तारीख 21 ते 25च्या दरम्यान राहणार आहे. चिन्ह नेमून देण्याची आणि अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक ही 26 तारखेला आपण चिन्ह वाटप करणार आहे. आणि अंतिमरित्या सगळे उमेदवार कोणते आहेत ते आपल्याला 26ला कळेल निवडणूक लढवणार. मतदानाची तारीख आहे 2 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30. मतमोजणी 3 डिसेंबर 2025ला सकाळी 10 वाजल्यापासून शासकीय धान्य गोदाम ढाणकी. एकूण 17 मतदान केंद्र आहेत नगरपंचायत ढाणकीसाठी. एकूण 17 प्रभाग आहेत, मतदान केंद्र पण 17च आहे. त्याच्यामध्ये कोणत्या प्रभागाला कोणतं मतदान केंद्र आहे आणि त्याची मतदारसंख्या किती आहे त्याची आपल्याकडे लिस्ट येते आहे, ग्रुपवर शेअर करून द्या. वार्ड नंबर 1ला प्रभाग क्रमांक 1ला मतदान केंद्र क्रमांक 15 आहे. प्रभाग क्रमांक 2ला मतदान केंद्र क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 3ला मतदान केंद्र क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 4ला मतदान क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 5ला मतदान केंद्र क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 6ला मतदान केंद्र क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 7ला मतदान केंद्र क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 8ला मतदान केंद्र क्रमांक 17, प्रभाग क्रमांक 9ला मतदान केंद्र क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 10ला मतदान केंद्र क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 11ला मतदान केंद्र क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 12ला मतदान केंद्र क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 13ला मतदान केंद्र क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 14ला मतदान केंद्र क्रमांक 6, 15ला 7, 16ला 8 आणि 17ला 11 असे मतदान केंद्र क्रमांक आहेत. टोटल 13,708 मतदार आहेत. सगळ्यात जास्त मतदार 1157 स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालय ढाणकी खोली क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 9, मतदान केंद्र क्रमांक 13. आणि सगळ्यात कमी मतदार आहेत 549, प्रभाग क्रमांक 1, मतदान केंद्र क्रमांक 15, जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय टेंभेश्वर नगर ढाणकी, खोली क्रमांक 10. आरक्षणाची सभा झालेली आहे, त्यामुळे 17च्या 17 प्रभागाचं आरक्षण आपल्याला कल्पना आहे. नगराध्यक्षाचं आरक्षण SC महिला म्हणून आहे.
निवडणुकीच्या संचालनासाठी मुख्य नियंत्रण कक्षात मोकळ साहेब, मुख्याधिकारी नगरपंचायत ढाणकी हे राहतील. निवडणूक निरीक्षकांची नेमणूक आजच झालेली आहे. श्री महेश कुमार शिंदे, अधीक्षक भूमी अभिलेख अमरावती हे निवडणूक निरीक्षक म्हणून आपल्याला नेमलेले आहेत. त्यासोबतच पूर्ण निवडणूक प्रक्रियेचं संचालन करण्यासाठी वेगवेगळ्या पथकांची आम्ही निर्मिती केलेली आहे. त्याच्यामध्ये आचारसंहिता कक्ष हे अन्वय पाटील सांभाळतील आणि त्यांची टीम राहील. व्हिडिओ पाहणी पथक राहणार एक. पोलिंग पर्सनल मॅनेजमेंट कक्ष हे बावलगावे आपले अधीक्षक हे पाहत आहेत. प्रशिक्षण वर्ग म्हणजे जे आपण मतदान कर्मचारी आहेत त्यांचे प्रशिक्षण दोन ठेवलेले आहेत, एक 16 तारखेला, एक 22 तारखेला. प्रशिक्षण सुद्धा याच ठिकाणी इथेच आपण घेणार आहे, याच हॉलमध्ये. EVM सुरक्षा कक्ष शासकीय धान्य गोदाम ढाणकीला लागून जी गोदाम पालाची रूम आहे त्या रूममध्ये आपण सुरक्षा कक्ष करतोय. वाहन परवाना कक्षासाठी श्री दुर्वेश पिसाळकर आणि त्यांची टीम राहणार. ज्यावेळेस प्रचार सुरू होईल आणि वेगवेगळे परवाने काढावे लागतील तर एक खिडकीचा परवाना कक्ष आपण स्थापन केलेला आहे. त्यासोबतच 4 SST म्हणजे स्टॅटिक सर्वेलन्स टीम म्हणजे पथक, स्थिर पथक म्हणतो आपण त्याला, स्थिर सर्वेक्षण पथक, असे 4 आहेत. FST म्हणजे फ्लाइंग स्क्वॅड आम्ही 2 केलेले आहेत. एक व्हिडिओ व्ह्यूइंग टीम आहे आणि एक व्हिडिओ सर्वेलन्स टीम आहे. मतदान केंद्राची आम्ही दोघांनी त्या दिवशी पाहणी केली आणि मतदान केंद्रावर ज्या ज्या त्रुटी आहेत, पुरेशा उजेडाची, लाईटाची व्यवस्था आणि इतर ज्या अनुषंगिक बाबी आहेत त्या निवडणुकीपूर्वी पूर्ण करायला सांगितलेलं आहे. त्यामुळं ज्या EMF ज्याला म्हणतो, मिनिमम फॅसिलिटीज मतदान केंद्रावर आवश्यक आहेत, त्या आम्ही 2 तारखेपूर्वी पूर्ण करून घेऊ. 1 तारखेला आपले मतदानाचे जे पथक आहेत, पार्टी, पोलीस पार्टी म्हणतो, ती आपण इथून शासकीय धान्य गोदाम आणखी इथून रवाना करणार आहे आणि 2ला 5:30 नंतर मतदान संपल्यानंतर ते पथक परत शासकीय धान्य गोदाम ढाणकी येथे येतील, आपलं साहित्य जमा करतील. लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपासून आपलं मतमोजणीचा शेड्यूल आहे. नॉमिनेशन सुरू झाल्यापासून आजपर्यंत एकही नॉमिनेशन प्राप्त झालेलं नाही आहे. त्यामुळं मॅक्झिमम नॉमिनेशन एक अंदाज आहे की 15 आणि 17 या 2 तारखेला येणे अपेक्षित. ऑनलाईनला लोकांनी नोंदणी करून ठेवलेली आहे पण सबमिट केलं नाही, अशा अपेक्षित झाले ऑनलाईन सकाळी 17.
ऑनलाईनला किती आहे?
ऑनलाईननुसार चेक केलं तर 17 लोकांनी फॉर्म भरून ठेवले, सबमिट करणे बाकी आहे.
Preview.